बदलते तसं आपल्याला सुद्धा बदलावं लागेल. आता काल एक कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमाचा अध्यक्ष मीच. आज एक कार्यक्रम झाला, आजच्या कार्यक्रमाचा अध्यक्ष मीच. कारण वळणच तसं आहे, बदलावंच लागतंय, त्याला काही इलाज नाही. अशा पद्धतीनं आपल्याला या सगळ्या बाबीकडे अगदी बारीक लक्ष देऊन आपल्याला बघावं लागेल आणि योग्य वेळी योग्य निर्णय आपण सर्वांनी घेतला पाहिजे आणि घ्यावा. जे विकास करते त्यांच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभा राहावं. आम्ही कुठेही असू द्या, मी तुम्हाला मुद्दाम सांगतोय, कारण आता या सगळ्या वातावरणामुळं पुढे सुद्धा आम्हाला बोलता येईल का नाही शंका आहे, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. तर अशा पद्धतीनं आपण या व्यक्तीकडे पाहण्याचा दृष्टिकोन ठेवा आणि त्याच्या पुढच्या 5 वर्षामध्ये त्यांनी जे तुम्हाला आश्वासने दिली, खरं तो अगदी चिकाटीने केलाच पाहिजे. त्याशिवाय तुमच्या गावचा विकास होणार कसा? योजना तुम्हाला दिल्या तर जागा पाहिजे ना. जागा उपलब्ध करून देण्याची जबाबदारी ग्रामपंचायत पहिल्यांदा ग्रामपंचायतीला होत नसेल तर गावकऱ्याची जबाबदारी, आणि ती जबाबदारी तुम्ही पार पाडली तर मग तुम्हाला कुठली गोष्ट या गावामध्ये कमी पडणार नाही ह्याची गॅरंटी मी सुद्धा देऊ शकतो. केवळ जागा आणि जागेसाठी आपण प्रयत्न करावा अशी आपल्याला मी या ठिकाणी जाणीवपूर्वक विनंती करतो. खरं तर भविष्य काळामध्ये बऱ्याच गोष्टी आपल्याला करता येण्यासारखे, कारण आपला तालुका छोटा जरी असला तरी विकासामध्ये बाकीच्या कामामध्ये सगळ्या जिल्ह्यात पुढे आहे. आज आपण पेपरमध्ये वाचतो, प्रत्येक आमदाराच्या माध्यमातून 5 कोटी निधी आला, 10 कोटी आला, 25 कोटी आला रस्त्यासाठी, पण तिथे गेले तर रस्ताच नसतोय. परवा आम्ही कापसेवाडीला कार्यक्रम होता, पवार साहेब येणार होते, एक रस्ता चांगला नाही. आणि पेपरमध्ये तर आठवड्याला येते 5 लाख दिले, 10 लाख, 10 कोटी दिले, 25 कोटी दिले, हे पैसे जातेत कुठे?
इतका खराब रस्ता आहे, त्या रस्त्याने गेले माणसाला नक्की डोकं दुखलंच पाहिजे, सारखी दरदर, इतका खराब रस्ता आहे. त्या मानानं आता आपल्या तालुक्यात बरे रस्ते आणि जे काय थांबले होते रस्ते, कळंबाचा असेल, मार्डीचा असेल, विविध अर्पाचा असेल, हे सगळे रस्ते आता मंजूर झाले. कळंबाचा रस्ता झालाय, आता हा रस्ता उद्या सुरू होईल आणि मार्डीची परवानगी मिळाल्यावर मार्डीचा रस्ता पण पूर्ण होईल, नरोटेवाडीचा होईल. तुमच्या मागण्या सगळ्या तुम्हाला आश्वासन दिलंय, त्याच्यामुळं तुम्ही निश्चित राहा, कामं मिळतील, कामं होतील, गावचा विकास होईल. फक्त आपण लक्षपूर्वक आपली माणसं ओळखली पाहिजे आणि त्या माणसाला योग्य वेळी योग्य संधी दिली पाहिजे, एवढंच मी आपल्याला सांगतो. आणि पुन्हा एकदा आपल्या गावचं खऱ्या अर्थानं शतशः आभार मानतो, कारण एक तालुक्यामध्ये मोठं गाव आहे, तालुक्यामध्ये शांत असणारं गाव आहे, तालुक्यामध्ये समज असणारं गाव आहे. आपली बरीच वैशिष्ट्य आहेत आपल्या गावची, पण विकासामध्ये मात्र थांबलेलं गाव आहे. ह्याचा तुम्ही गांभीर्याने विचार करा आणि तुम्ही फक्त सहकार्य करण्याचा प्रयत्न करा मनापासून, कुठलीही गोष्ट राहणार नाही हे पुन्हा एकदा आपल्याला सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.